उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याचं संकट वाढलंय. अ, बिबट्याचे हल्ले रोजच होत आहेत आणि त्यात अ, निष्पाप लोकांना आपले जीव गमवावे लागत आहेत. त्यामुळं या भागातील जे रहिवासी आहेत ते अक्षरशः अ, बिबट्याच्या अ, दहशतीच्या सावटाखाली जगत आहेत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. अ, मावशी, काय सांगाल? अ, या भागामध्ये बिबट्याचं संकट वाढलंय. आता आपण पिंपरखेडमध्ये आहे. इथे दोन दिवसापूर्वी अ, बिबट्याच्या हल्ल्यात एका तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. नुकतेच त्याच्यावरती अंत्यसंस्कार झालेत.
या मुलावरती जे अंत्यसंस्कार झालेत हे प्रत्येकाला वाटतंय, असंच आठवतंय का हे असं आपल्या पण मुलाला होतंय का काय, कुणाला होतंय. आणि अधिकारी आमच्या शेतातून वाघ पकडतात आणि दुसऱ्याच्या श- गावात नेऊन सोडतात, हे प्रत्येक शेतकऱ्याची अ, तक्रार आहे. त्यामुळं <clears throat> सगळ्या काही गोष्टी होतात ह्या फक्त अधिकारी इथून घेऊन तिकडं सोडतात म्हणून हे स- सगळे शेतकरी चिडलेले आहेत. आणि वन अधिकाऱ्यांना त्यांचं नेहमी सांगणे आहे, ते सकाळच्या गाड्या घेऊन येतात, पहाटे गाड्या घेऊन येतात, पहाटे तेव्हा कोण उठलेलं नसतं तेव्हा गाड्या घेऊन येतात आणि फक्त सांगून जातात का सावध राहा, सावध राहा. प्रत्येक गोष्टीत जरी सावध, मग उद्या आम्ही शेतात गेलो ह्यांच्या गाड्या आमच्या सोबत राहतील का? व आम्ही एक एक माणूस आहे त्याच्यासोबत यांच्या गाड्या अशा पाठीमागून उभे राहतील का, वाघ इथं आहे म्हणून असे आम्ही यांचं संरक्षण करतोय असं दाखवतील का महिलांना किंवा ह्या पुरुषांना? पाणी भरायला गेले आमची गाडी त्यांच्या पाठीमागं उभी आहे असं आहे का ह्या वन अधिकाऱ्यांचं म्हणणे? जर तसं करत असेल तर तरीच वन अधिकाऱ्यांना आमचं काही म्हणणे नाही. महिलांवरती खूप, महिला प्रत्येक शेतात काम केल्याशिवाय महिलेचं पोट भरू शकत नाही, रोजानी जात्यात, हातावरती पोट आहे काही महिलांचं, त्यांनी कसं करायचं? जवळ दोन रुपये कमवून आणू तेव्हाच आपण खातोय. आणि ह्या मुलांचं जास्ती सगळं महिला चिडल्यात, ही लहान लहान मुलं खाल्यात आणि ह्या मुलांमुळे महिलांचा एवढा आक्रोश झाला आणि आक्रोशामुळे हे बाकीचे पुरुष लोक तळपल्या, त्याला कारणीभूत एवढा गाडी पेटवणं, तुमचं एवढं त्रास देणं, तुम्हाला या आम्ही असं करू, हे अजिबात शेतकरी आजपर्यंत किती लोकांना खाल्लं वाघाने? अकरा. आमच्या गावात तुम्हाला सांगते एक मुलगा खालाय सचिन बाळू गंगाराम जोरी, असंच घटना घडली. त्यावेळेस ज्यावेळेस लोक आले तेव्हा दुसऱ्याच्या घरी बसले, त्यांच्या घरी जाण्या इतके रस्ता पण नव्हता, तरी ती लोक तिकडे बसले आणि परत त्याच्यावरती काही निर्णय होत झाला नाही. प्रत्येक गोष्टीचा असाच निर्णय होत आल्यामुळे हे सगळे शेतकरी चिडले. त्याला कारण आहे का तुम्ही अधिकारी काहीच करती नाहीत आणि करती नाही म्हणून हे महिला झालं, हे झालं, हे तुम्हाला एवढं चिडतं, त्याला कारण एकच आहे. आज एक शिवण्या खाली, एक रोहन खाला, एक आजी खाली, अशा अकरा मृत्यूदेह झालेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते उद्या त्या जागेवर मी पण असणार आहे, कारण मी खूप संकटात सोसते. आणि आज तुम्ही सांगा हे सगळे पुरुष आलेत, महिलेला कोणतं काम नसतंय, ती ह्या तुमच्यात येऊन उभं राहायची एवढी ताकद घेते म्हणजे तिला काय काम नाही, चूल मूल भांड कुंड सगळं करून तुमच्यात येणं आहे. तुम्हाला फक्त थोडंसं यावं लागलं तर त्रास जाणवतोय. ती महिला एवढं करून मुलाचं करून तुमच्यात येते कशासाठी येते हे सांगण्यासाठीच येते ना. हे तुम्ही व्यवस्थित करा, इथून मागं नव्हतं तसं सगळे शेतकरी आनंदी होतील. फक्त ह्या बिबट्याच्या संघर्षाने खूप सगळे लोक भयभीत झालेत. इथं जवळपास आखा पुणे जिल्ह्यातले लोक भयभीत आहेत. मग जागणाऱ्याने कसं राहायचं एवढंच सांगावं फक्त शेत अधिकाऱ्यांनी.
बिबट्याच्या सावटाखाली ते सगळे भयभीत आहेत. बिबट्याचं संकट वाढतंय, अ, काय सांगाल?
परिस्थिती अशी आहे, आता गेले दोन वर्षापासून आपण जास्त बघतो की बिबटे गावागावात तीन तीन चार चार पाच पाच येऊ लागलेत. पूर्वी बिबटे येत नव्हते, होते. जो पूर्वी कायदा केलेला आहे की बिबट्या हा मारायचा नाही, वाघाला मारायचं नाही, त्याची हिंदू धर्माची गाई पण आहे, तिला पण मारायचं नाही. परंतु आपण बघतो की पिकअपच्या पिकअप भरून जातात, मग आपण पकडतो. परंतु परिस्थिती अशी आहे की हा बिबट्या आज त्या रोहनसारखा मुलगा, शिवण्यासारखी मुलगी खालेली आहे आणि आज तो पकडलाय. तुम्हाला काय माहिती की त्यांनीच त्याला मारलं म्हणून? असं सांगू शकत नाही आपण. तो मारणारा पळून पण गेला असेल, चोरी करणार चोरी करून दुसऱ्याला पकडतो, तसंच आपण याला पकडलेले. आज याला पकडून घेऊन गेले, आमच्या लोकांचं समाधान होणार आजच्या दिवसाला. पण उद्या दुसरा येऊन तिसऱ्याला मारणार, माणूस मर मे-, मेल्यानंतर तुम्ही आता करणार का? त्याच्यापेक्षा सरकारने कायदा केला पाहिजे. जसं पहलगामाला पहलगामामध्ये अतिरेक्यांनी हल्ला करून आपले लोकं मारली, तसं पंतप्रधानांनी तिथे जाऊन त्यांची लोकं मारली, तसं ह्या जे अतिरेक्याच्या त्याच सेम सिस्टीमनी आज हा बिबट्या आपल्यावर हा चाल करत आहे. आणि सर्वात महत्त्वाची परिस्थिती अशी की जंगलामध्ये जे शाकाहारी प्राणी असतात, छोटी छोटी प्राणी असतात, ते नष्ट झालेले आहेत आणि त्याच्यामुळं जंगलामधला हा बिबट्या आपल्या ऊसामध्ये यायला लागला. गावातील कुत्री होती ती सगळी कुत्री बिबट्याने आतापर्यंत खाल्लेली आहेत. आता बिबट्याला खाण्यासाठी काहीच राहिलेलं नाही. मग ते काय करणार? शेवटी तीन दिवस उपाशी राहिला, चार दिवस, पाचव्या दिवशी तो माणसावर हल्ला करणारच. माणूस जरी उपाशी राहिला तर माणूस माणसाला खातो, सध्या बिबट्या माणसाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी सरकारने कायदा केलाच पाहिजे की बिबट्या नष्ट झाला पाहिजे, त्याच्याशिवाय आपण संरक्षण होणार नाही. याला पकडा त्याला पकडा आंदोलन करून काही फायदा नाही, हा कायदा झाला पाहिजे. मी माझे सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ते आमचे अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्यातर्फे आम्ही सरपंचांचे सगळं निवेदन सरकारला आणि केंद्र सरकारला देणार आहे की बिबट्याला तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये जेरबंद करा किंवा त्याला मारण्याचं परमिशन द्या. आम्ही आमच्या शेतकऱ्यांमध्ये त्याच्याशिवाय वाचू शकत नाही.
खरं तर आज मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि या बैठकीत ठरलंय की या भागातील जे बिबटे आहेत त्या बिबट्यांना इतरत्र नेऊन सोडण्याचा निर्णय झाला आहे.
खरं पाहिलं तर निर्णय आज या ठिकाणी आज जे संकट आहे, आम्हाला जवळजवळ या वीस दिवसात तीन हत्या झाल्यात. या मुलांच्या, मुलींच्या, आईच्या, आजीच्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आज जवळजवळ वीस दिवसात तिसरी हत्या आहे. म्हणजे जर एवढी गांभीर्याने जर या मंत्र्यांनी घेतलंय का, आमदारांनी घेतलंय का, खासदारांनी घेतलंय का? एकही मंत्री या ठिकाणी, वनमंत्री या ठिकाणी तीन दिवस झाले आम्ही आंदोलन केलं, एवढा मोठा रस्ता अडवलाय तरी तुम्हाला सांगतो एकही दिवस अजून मंत्री येईनात का? आम्ही त्याच याच्यामध्ये आहेत. मंत्री कधी येणार आहेत? वनमंत्री कशासाठी आहेत? लोकांचं लोकांसाठी, जनतेसाठी आहेत ना तुम्ही मंत्री. पालकमंत्री कशासाठी आहेत? जनतेसाठीच आहेत ना. मग तुम्ही काय करताय याच्यासाठी? लोकांसाठी काय केलंय हे सांगा ना. एवढी लोक मरतात आज, एवढी लोक मेले तरी पण तुम्हाला जर बघायला त्याला वेळ नाही, कशासाठी तुम्ही हे करताय? राजीनामा द्या. कशासाठी राज जगताय तुम्ही? कशासाठी करताय? जनतेसाठी नसेल तर तुम्ही तुम्हाला राहायचा अधिकार नाही त्या पदावरती.
खरं तर अ, पिंपरखेड पिंपरखेड परिसरामध्ये दोन दिवसापूर्वी दुःखद घटना घडली, मात्र आता इथे एक बिबट्या पकडला आहे आणि हा बिबट्या पकडल्यानंतर गावात तणावाचं वातावरण आहे.
तणावाचं वातावरण म्हणजे सर असं झालं का शिवन्या खाल्ली ती आमच्या भावाची मुलगी होती. शिवन्या खाल्ल्याच्या पुढं आजी, आजी खाल्ल्याच्या पुढं आमचा रोहन. ह्या घटना प्रत्येक रविवारी झालेल्या आहेत. प्रत्येक घटना ही रविवारीच झालेली. आणि याच्यामध्ये रोहनची डेड बॉडी त्या दिवशी मी उचलून देत नव्हतो, का तर डिपार्टमेंटला कळलं पाहिजे फॉरेस्ट खात्याला का इथं आतमध्ये यायला आम्हाला किती अडचण आहे, कशी माणसं राहतात, काय राहतात. ते सगळं झालं. डोले साहेबांनी सांगितलं मला, डी वाय एस पी सरांनी, का बाबा तुम्ही हे पोस्टमार्टम याचं करू द्या. पोस्टमार्टमसाठी मी बॉडी घेऊन गेलो. रात्री एक वाजता पोस्टमार्टम केलं. पोस्टमार्टम केल्याच्या पुढं डिपार्टमेंट आमच्यावरती दबाव आणत होतं, ही बॉडी इथून तुम्ही घेऊन जा. हे कशासाठी आमच्यावरती दबाव आणत होतं, ही बॉडी तुम्ही इथून घ्या. मी त्यांना सांगितलं डिपार्टमेंटला, मी काय बॉडी इथून हलवणार नाही. मी दोन दिवस तिथं बॉडी ठेवली तरी पालकमंत्री नाही आला, वनमंत्री नाही आला, कोणीच आलं नाही. म्हणजे आम्हाला कोणीच वाली नाही का? आमच्यापेक्षा त्यांना बिबट्या प्यारा आहे.
आता बिबट्या पकडलाय, त्याच्याबद्दल त्याच्यामुळे तणाव झालाय काय नक्की?
बिबट्या पकडलाय तो बिबट्या आता त्यांना काय झाले माहिती आहे का साहेब, याच्यामध्ये इथला बिबट्या धरायचा आणि शेजारी सोडायचा. दोन किलोमीटर तीन किलोमीटर होती. अठरा तारखेला साडे अकरा वाजता यांनी बिबट्या सोडला, त्याची आमच्याकडे शूटिंग आहे. आणि स्वतः वनमंत्री कालच्या बाईटमध्ये सांगतात का ठाण्याला आमच्या इकडे तुम्ही वाघ आणून सोडतात. त्यामुळं वनमंत्र्यांनाच माहिती आहे ना हे काय चाललंय. हे दिशा बोले ना ही. आता ते काय म्हणले का जामनगरच्या याच्यात नेऊन सोडायचे किती शंभर वाघ. अहो तुमच्याकडे वाघ किती ही क्वांटिटीच नाही सर यांच्याकडं. आज सामान्य माणूस त्याच्या अकाउंटमध्ये किती पैसे येते तर त्यांना बसल्या बसल्या कळतंय, आणि त्यांच्या वाघाची क्वांटिटी त्यांना माहित नाही किती आहे.
आता हा जो बिबट्या पकडलाय याच्याबद्दल ग्रामस्थांच्या काय भावना आहेत? अ,
हा बिबट्या जो पकडलाय ना, हा बिबट्या आम्ही काय त्यांच्या ताब्यात देणार नाही. त्यांना जे काय करायचं वन खात्याला त्या बिबट्याला त्यांनी आमच्या समोर करावा, कारण का आमची मुलं चाललेली आहेत. आमच्या मुलांपेक्षा यांना वाघ प्यारे आहेत ना. मग तुमच्या घरी न्या आणि कळू द्या, तुमच्या घरात अशी एखादी घटना घडू द्या, मग त्या घटनेचं गांभीर्य तुम्हाला कळन. सामान्य जनतेचं या पुढाऱ्यांना काही घेणं देणं नाही. स्थानिक आमदार सुद्धा आम्हाला बघायला आलेला नाही. आम्ही तिथं आंदोलन करत असताना आमच्यावर डिपार्टमेंटने रात्री अडीच वाजता आमच्यावरती दबाव आणून आम्हाला ट्रॅफिक खुल्लं करायला लावले. आम्ही आमच्या स्वतःच्या न्यायासाठी लढत होतो ना, का आम्ही कोणत्या पक्षाचे होतो का कायचे होतो का कसे होतो काहीच नव्हतो ना. आम्ही न्याय मागत होतो ना. दोन दिवस डेड बॉडी दवाखान्यामध्ये ठेवलेली, म्हणजे एवढं आम्हाला करावं लागतंय काय? आता फक्त कलेक्टर आणि जिल्हा अधिकारी आणि वनमंत्री आमच्यापर्यंत आले पाहिजे, आमच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. अहो, कोणता वन अधिकारी दोन दिवस आला नाही आमच्यापाशी. एवढं असं आम्ही काय पाप केलेलं आहे याच्यामध्ये? बिना अन्नपाण्याचं आम्ही दोन दिवस रोडवरती बसलोय. हा
खरं तर अ, बिबट्याची समस्या मोठी आहे. इथे बिबट्या पकडलाय, अ, ग्रामस्थ या ठिकाणी संतप्त झालेत.
यामध्ये सगळ्यात दुःखद घटना खूप झाल्या, पण शासनाला शासनाने जे गेंड्याचं कातडं ओढलं ना ते चुकीचं आहे. बिबटे यांना शासनाने एक जी आर काढला पाहिजे का बिबटे किती पाहिजेत, लोकसंख्या एवढी झाली मर्यादा करा, बिबटे एवढे झाले तर मर्यादा केली पाहिजे. आणि व वस्तीमध्ये बिलकुल एकाही वस्तीमध्ये बिबट सापडला नाही पाहिजे, ही वन मंत्र्यांनी वन खात्यांनी पहिल्यांदा सांगितलेले. किंवा जी आर बघा त्याचा पहिला, हे कुठे आहेत इंग्रजाच्या काळातला जी आर बघा का बिबट हा एकाही शेतकऱ्याच्या किंवा शेतीच्या आजूबाजूला फिरत नव्हता. आता जंगल कमी झाले आहेत असं नाही आहे, तेच जंगल आहेत. आणि शिवाय आमच्या शेत्या, आमच्या आईवडिलांच्या आजोबांच्या शेत्या निष्क्रिय झाल्यामुळे यांनी तिथं वन फॉरेस्ट काढलं. हे काढता येते, त्यांना काय अधिकार आहे? फॉरेस्टनी फक्त ज्या दाखवा का आम्ही हे जे फॉरेस्ट कशामुळे अधिकरण केले, तेव्हा कोणालाच काय माहिती नाही. जिथं मोकळी जागा फॉरेस्ट, मोकळी जागा फॉरेस्ट एवढं करता येते. आणि मग तिथच्या ठिकाणी त्या मोकळ्या जागेमध्ये वीस वीस फूट उंचीचं जागा हे करा, तिथं बाहेरून मटण मच्छी आणा, त्यांना तिथं पाळा ना, म्हणजे लोक तरी बघतील. पण लोकांच्या शेतामध्ये सोडले आणि शेताची नुकसान होते आणि शेतकऱ्यांनी नेमकं जनतेने जायचं कुठं? हे एवढी राजकारणी मंडळी एसीमध्ये बसल्यात, मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये बसतायत, यांना कोणाचे काही देणं घेणं नसतं, मतदानाच्या वरती भीक मागायला येतात. आणि खरा जो अन्नदाता, मतदाता किंवा जो उदार आहे तो फक्त शेतकरी किंवा शेतीवाला आहे, त्याला कष्ट करायचे चोवीस तास. हे सगळे एसीमध्ये बसतात आणि तिथून गप्पा आणतात का यांनी हे केलं पाहिजे, त्यांनी ते केलं पाहिजे. आमच्यासाठी नेमकं काय करताय? काहीच करत नाही. गव्हर्नमेंटला कशाचीही हे काय म्हणतो आपण त्याला, त्या लोकांची पर्वा नाही आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टर, रोड एवढंच त्यांच्या लक्षात आहे. पैसे कसे मागे रिटर्न येतील, कमिशन कसं येईल. आता एवढे बी गेलेले, एवढे जेवढे पुढारी त्यांना संरक्षण आहे, याला बी झेड प्लस आहे, त्याला झेड प्लस आहे का त्याला कोणी गोळी मारतं का झेड प्लस द्यायला? इथं शेतकरी राबराब राबतोय, आखा जी एस टी भरतोय, सगळे पैसे शेतकऱ्याकडून घेतले जातात आणि त्यांच्या मुलांना हे वाघ सोडतात. वाघ किती पाहिजेत याची वन मंत्र्यांनी, ऑल इंडियाच्या वन मंत्र्यांनी हे द्यायला पाहिजे का आपल्या देशामध्ये किती वाघ पाहिजेत, आणि जास्त असेल तर शूट करा ना, कशासाठी ठेवायचे त्यांना? आणि आताचा
नक्कीच नक्कीच अ, वाघ किती पाहिजेत याचा एक निर्णय घेतला पाहिजे. जास्त वाघ असतील तर त्यांना शूट केलं पाहिजे. बिबट्याच्या दहशतीमध्ये या ठिकाणी नागरिक वावरत आहेत, मात्र सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही. त्यामुळे या भागातील ग्रामस्थ संतप्त झालेत आणि त्याचबरोबर पिंपरखेडमध्ये जो बिबट्या पकडला आहे तो बिबट्या आम्ही वन खात्याच्या ताब्यात देणार नाही, असा ठाम निर्धार या ठिकाणी अ, ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune.